महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या बसनं मुंबईतील प्रभादेवी भागात तिघांना धडक दिली असल्यामुळे या अपघातात एका तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झालाय. होळीचा उत्सव सुरू होण्याआधीच या उत्साहाला गालबोट लावणारी घटना मुंबईतील प्रभादेवी भागामध्ये घडली आहे. या दुर्घटनेमध्ये अन्य दोन जण सुद्धा गंभीर जखमी झाले असून मुंबईतील केईएम रुग्णालयात त्यांच्यावरती उपचार चालू असल्याचं कळतंय. बुधवारी मध्यरात्री अडीच वाजता प्रभादेवी पुलावर ही घटना घडली. या घटनेमध्ये प्रणय बोडके या एकोणतीस वर्षीय तरुणाचा मृत्यू झालाय. या घटनेचे सविस्तर तपशील आणि पोलीस जबाबातून समोर आलेली माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, आपण पाहताय loksatta live. तक्रारदार आणि प्रत्यक्षदर्शींनी पोलीस जबाबामध्ये दिलेल्या माहितीनुसार मुंबईतील काळा चौकी भागातील ऐक्यदर्शन सोसायटीमध्ये राहणारे काही रहिवासी होळीच्या निमित्त फुलं आणण्यासाठी बुधवारी मध्यरात्री दोनच्या सुमारास आपल्या घरून निघाले होते. दादर पश्चिम येथील फुल बाजारामध्ये जाण्यासाठी निघालेले हे सहा जण दोन गाड्यांवरून प्रवास करत होते. यापैकी एक गाडी हा मयत प्रणय बोडके हा चालवत होता. साधारण मध्यरात्री दोन वाजून अठ्ठावीस मिनिटांच्या सुमारास परेल टीटी जंक्शनवरून डाव्या बाजूला वळण घेत जगन्नाथ भातणकर मार्गाने एल्फिन्स्टन ब्रिज चढत असताना त्यांच्या समोर अचानक भरधाव वेगाने महाराष्ट्र परिवहन मंडळाची इलेक्ट्रिक बस येताना दिसली. सदर बस चालक त्याची बाजू सोडून अचानक भरधाव वेगाने आमच्या दिशेने आला आणि विरुद्ध बाजूने पुढे जाताना आम्हाला कट मारून गेला, अशी माहिती सुद्धा तक्रारदाराने पोलीस जबाबात दिली. काही अंतर पुढे गेल्यानंतर एक जोराचा आवाज आला आणि म्हणून गाडी थांबवून ते मागे आले असता त्यांनी वळून पाहिलं की सदर बस ही प्रणय बोडके चालवत असलेल्या गाडीला धडकली आहे आणि त्याच्या विरुद्ध दिशेच्या रेलिंग व फुटपाथला जाऊन थांबलेली आहे. त्यानंतर उर्वरित तिघांनी पाहिलं असता दुर्वेश, प्रणय व करण हे तिघेही त्या ठिकाणी रक्ताच्या थारोळ्यामध्ये जखमी अवस्थेत पडल्याचं त्यांना दिसून आलं. यानंतर स्थानिकांच्या मदतीने आणि तात्काळ उपलब्ध झालेल्या पोलिसांच्या मदतीने या तिघांना सुद्धा केईएम रुग्णालयामध्ये नेण्यात आलं. यावेळी प्रणय बोडके या एकोणतीस वर्षीय तरुणाचा रुग्णालयात दाखल करण्यापूर्वीच मृत्यू झाला होता असं डॉक्टरांनी सांगितलं. तर अन्य दोघं म्हणजेच करण शिंदे व दुर्वेश गोराडे या अनुक्रमे एकोणतीस व पंचवीस वर्षीय तरुणांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली असल्याने त्यांना अतिदक्षता वॉर्डमध्ये हलवण्यात आलं. तक्रारदाराने दिलेल्या माहितीनुसार या घटनेमध्ये बस चालकाचं नाव मतीन इक्बाल शेख असं असून हा एकोणतीस वर्षीय बस चालक हा पुणे येथील रहिवासी आहे. बस चालक इक्बाल शेख याला सध्या अटक करण्यात आली असून अपघातानंतर स्थानिकांनीच त्याला पकडून भोईवाडा पोलिसांच्या ताब्यात दिलंय. या अपघातामध्ये प्रणय बोडके या तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झालाय. प्रणयच्या मागे त्याची पत्नी, आई, वडील व दीड वर्षांचा मुलगा असं कुटुंब आहे. प्राप्त माहितीनुसार प्रणय हा त्याच्या घरातील एकमेव कमावणारा होता. त्याचं कुटुंब काळा चौकी येथील ऐक्यदर्शन सोसायटी इथे वास्तव्यास आहे. तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शरदचंद्र पवार या गटाच्या सोशल मीडिया विभागात कामाला होता.
दरम्यान काहीच महिन्यांपूर्वी कुर्ला पश्चिम येथील महापालिकेच्या एल विभाग कार्यालयासमोर एक डिसेंबर रोजी रात्री दहाच्या सुमारास अशाच पद्धतीचा एक भीषण अपघात झाला होता. भरधाव वेगात येणाऱ्या बेस्टच्या इलेक्ट्रिक बसनं अनेक पादचारी व वाहनांना धडक दिली होती. या अपघातामध्ये तब्बल एकोणपन्नास जण जखमी झाले होते, तर नऊ जणांना या अपघातात आपला जीव गमवावा लागला होता. त्या इलेक्ट्रिक बसचा चालक हा बेस्टचा कंत्राटी कर्मचारी होता, जो सध्या अटकेत आहे. दुसऱ्या बाजूला प्रभादेवीमध्ये देखील एसटीच्या शिवनेरी इलेक्ट्रिक बसचा हा आत्ताचा अपघात पुन्हा एकदा झालाय. त्यामुळे या इलेक्ट्रिक बस व या बस चालवण्याच्या प्रशिक्षणावर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह उपस्थित झालंय.